नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, पशुपालन हा ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा आहे. पण अनेकदा जनावरांसाठी चांगला गोठा बांधणे हा एक मोठा खर्च असतो. तुमच्या याच समस्येवर उपाय म्हणून महाराष्ट्र सरकारने एक अत्यंत अत्यंत उपयुक्त योजना सुरू केली आहे, गाय गोठा अनुदान योजना. या योजनेतून तुम्हाला तुमच्या जनावरांसाठी आधुनिक आणि मजबूत गोठा बांधण्यासाठी तब्बल तीन लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळू शकते. चला, या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेऊया. ही योजना शरद पवार ग्रामसमृद्धी योजनेचा एक भाग आहे, जी दोन हजार एकवीस पासून राज्यात सुरू झाली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणे आणि पशुपालनाला अधिक काय फायदेशीर बनवणे हा आहे. जनावरांसाठी स्वच्छ आणि सुरक्षित गोठा मिळाल्याने त्यांचे आरोग्य सुधारते. चांगल्या वातावरणात जनावरांचे दूध उत्पादन वाढते. यामुळे शेतकऱ्यांचा नफा वाढतो आणि शेतीत पूरक उत्पन्नाचा चांगला मार्ग मिळतो. अनुदानाची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होते. ही योजना केवळ गाय म्हशींसाठीच नाही, तर शेळीपालन आणि कुक्कुटपालनासारख्या व्यवसायांनाही प्रोत्साहन देते. या योजनेतून मिळणारे अनुदान हे तुमच्याकडे जनावरांच्या संख्येवर अवलंबून असते. या योजनेला लाभ घेण्यासाठी तुम्ही खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असावे. तुमच्याकडे किमान एक हजार एक एकर शेती जमीन असावी. तुमच्याकडे दुधाळ जनावरे, गाई किंवा म्हशी असाव्यात. लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना योजनेत प्राधान्य मिळ दिले जाते. आधार कार्ड, शे शेतजमिनीचा सातबारा उतारा. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे. ग्रामपंचायतमध्ये योजनेच्या लाभासाठी ठराव मंजूर करून घ्या. तुमच्या जिल्हा कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन अर्ज मिळवा आणि ऑनलाईनही अर्ज करू शकता. सर्व आवश्यक कागदपत्रे जोडून अर्ज भरा. अर्ज मंजूर झाल्यावर अनुदानाची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होईल. जर तुम्ही पशुपालन करत असाल तर ही योजना तुमच्यासाठी एक मोठी संधी आहे. तातडीने अर्ज करून या योजनेचा लाभ घ्या आणि तुमच्या पशुधनासाठी एक सुरक्षित आणि आधुनिक गोठा तयार करा.